करा. बोरान आपल्याला चिलेटेड बोरान आपल्याला घ्यायचं आहे, जे की मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचं उपलब्ध आहे. चांगल्या स्टँडर्ड कंपनीचं औषध हे घ्या आणि त्याचा 20 ग्रॅम, 15 ते 20 ग्रॅम 15 लिटर पाण्यासाठी त्याचा वापर करा. तर ह्या फवारणीमध्ये आपण तुम्हाला जे जे सांगितलं, एक तर म्हणजे की मावा, तुडतुडे, फुलकिडे आणि पांढरी माशीसाठी आपल्याला घ्यायचं आहे फिप्रोकाईन मिडा, त्याचा डोस आपल्याला घ्यायचा आहे 100 ग्रॅम प्रति एकर. बुरशीजन्य जे पातीगड आहे त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे अझोडोझोम, अजॅक्टोस्ट्रोबिन आणि डायपेनक्विनाझोल, याचा डोस आपल्याला घ्यायचा आहे 200 मिली प्रति एकर, ते आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर बोरान आपल्याला घ्यायचं आहे या फवारणीमध्ये. बोरानमध्ये आपल्याला घ्यायचं 15 ते 20 ग्रॅम आपल्याला प्रतिपंपाचा डोस सांगितला आहे, 150 ते 200 ग्रॅम प्रति एकर तो होईल. त्यानंतर बोंडअळीसाठी जे म्हटलं आपण, बोंडअळीचे अंडी आणि जे छोटी अवस्था आहे सुरुवातीची, त्यासाठी आपल्याला प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन कॉम्बिनेशन असणारं प्रोडक्ट आपल्याला तिथं वापरायचं आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच आणखी एक तुम्ही हे जे सापळे आहेत, हे सापळे तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये तुमच्या शेतामध्ये बोंडअळीचे पतंग आहे किंवा नाही हे पण तुमच्या लक्षात येईल. चालेल, धन्यवाद. शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण 4 ते 5 मुद्द्यांवरती बोलणार आहोत. एक तर म्हणजे कपाशी पिकाचं पूर्ण माहिती, त्यामध्ये आपल्याला आता सध्या जी पोळ्याची अमावस्या आहे, या पोळ्याच्या अमावस्येलाच आपल्याला फवारणी का करायची आहे त्याबद्दल आपण बघू. त्यानंतर आपल्याला ह्या अमावस्येनंतर येणारी फवारणी कोणती करायची, यामध्ये ज्या किडी आहेत, एकतर म्हणजे मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी आणि विशेष म्हणजे बोंडअळी. कारण आताची जी आपली अवस्था आहे पिकाची, त्या अवस्थेनुसार आपण ते बघू. त्यानंतर पातेगळ, ते जो पाऊस आहे त्यामुळे होणारे पातेगळ याबद्दल माहिती बघणार आहेत आणि ज्या रसशोषक किडी आहेत त्यांना कसं कंट्रोल करायचं याच्याबद्दल आपण माहिती बघणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम ज्या आता अमावस्या आहे, अमावस्येच्या नंतर आपल्याला फवारणी करायची आहे 2, 3, 4 दिवसामध्ये. ह्यामध्ये बरेचसे लोकांचं म्हणणं असते की बाबा अमावस्येलाच का बरं फवारणी करायची, का बरं? तर बाकी ज्या रसशोषक किडी आहे, ह्या रसशोषक किडी तर सुरूच राहतात, जसं मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी. परंतु आपल्याला मेन म्हणजे की आता जे बीटी कपाशी म्हणतो आपण, तर बीटी कपाशीचं जे बियाणं आहे जे बोंडअळीसाठी BT आहे म्हणजे बॅसिलस थुरिंजिएन्सिस आहे, हा जो जीन ज्यामध्ये टाकलेला आहे हा काय करतो की जे बोंडअळी आहे, बोंडअळी म्हणजे पेक्टिनोफोरा गॉसिपिएला हे बोंडअळीची जे प्रजाती आहे ती म्हणजे आपण त्याला पिंक बोलवरम म्हणतो, गुलाबी बोंडअळी असं म्हणत असतो. तर ही जी बोंडअळी आहे हे बोंडामध्ये राहते. तर ही जे BT gene आहे हा जास्तीत जास्त आपल्या ज्या पिकं आहे त्याला 60 दिवसापर्यंत कंट्रोल करतो. मग 60 दिवसानंतर आपल्या याच्यामध्ये बोंडअळी येऊ शकते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे की जे आता पोळ्याची अमावस्या आहे याच्यामध्ये सर्वात जास्त जर समजा म्हटलं तर हे जे पतंग आहे बोंडअळीचे, हे बोंडअळीचे पतंग जास्तीत जास्त सक्रिय असतात. फक्त अमावस्येच्या दिवशी अंडी देतात असं नाही आहे, तर जे काळोखी रात्र आहे त्या काळोखी रात्रीमध्ये ते निशाचर आहेत आणि त्यामुळे त्या काळोखी रात्रीमध्ये ते अंडे देण्याचं त्यांचं प्रमाण जास्त असते. तर आपल्याला जेव्हा अमावस्या होईल, अमावस्येनंतर आपल्याला 3 ते 4 दिवसामध्ये एक तर बारीक अळ्या दिसतात, नाही तर अंडे दिसतात. तर आपल्याला त्या जे लाईफ सायकल आहे बोंडअळीचं त्याला आपल्याला कंट्रोल करण्यासाठी आपल्याला फवारणी काय करायची त्याबद्दल आपण माहिती बघू. तर आपल्या अमावस्येनंतर आपल्याला जे पण औषध आपण घेणार आहे
त्यामध्ये आपल्याला इमामॅक्टिन आणि प्रोफेनफॉस कॉम्बिनेशन असणारं प्रोडक्ट घ्यायचं आहे, जे की मॅनकाइंड ॲग्रीटेक कंपनीचं इमॅनिट प्रोफॉस नावाने येते. ते आपल्याला 300 ग्राम प्रति एकर म्हणजे की 30 ग्रॅम आपल्याला प्रतिपंपाला हे वापरायचे आहे, ज्यामध्ये अळीची पिल्लावस्था आणि अंडी दोन्ही पण हे कंट्रोल करते.
तर बोंडअळीचे लक्षणं जर म्हटले आपण तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की रोजेट फूल. जे जर आपण आता हे फूल बघितलं कपाशीचं, हे फूल पूर्ण ओपन झालेलं आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर कोणत्याही प्रकारची अळी दिसत नाही. पण जर हेच फूल जर आपल्याला पूर्ण असं तोंड याचं बंद झालेलं दिसलं तर याला म्हणतात रोजेट फूल. तर हे फुलामध्ये आतमध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला गुलाबी बोंडअळी आपल्याला त्याच्यामध्ये दिसते. हे झालं फुलावरची लक्षणं. आता बोंडांवरती जर म्हटलं तर बोंड जेव्हा लागतात तर अळी छिद्र करते बोंडामध्ये आणि आतमध्ये शिरते आणि पूर्ण छिद्र बंद करते. तुम्ही जर बाहेरून बघितलं तर बाहेरून आपल्याला पूर्ण बोंड हे चांगलं दिसतं. जी बोंडअळी असते तर बोंडअळी पूर्ण हे जे बोंड आपल्याला चांगलं दिसते. कधी कधी पात्यांवरती पण आपल्याला खाल्लेलं दिसते आणि आतमध्ये इथं छिद्र करून आतमध्ये जाते आणि ते पूर्ण हे छिद्र बंद करून टाकते. तर हे दोन लक्षणं मेन आहेत. एक म्हणजे फुलांवरती रोजेट फुल, दुसरं म्हणजे बोंडाच्या आतमध्ये. तर आता बोंडाच्या आतमध्ये आपल्याला काही दिसत नाही, परंतु जेव्हा आपण कापूस वेचणी करतो कापूस खराब निघतो, सरकीची जे क्वालिटी आहे ते खराब निघते, त्यामुळे आपल्या उत्पादनामध्ये हा खूप मोठा लॉस होतो. तर याच्यावरती सांगितलं की
प्रोफेनफॉस आणि इमामेक्टिन कॉम्बिनेशन असणारं इमॅनिट प्रोफॉस आपल्याला वापरायचं आहे.
आता हे झालं बोंडअळीच्याबद्दल. आता दुसरं म्हणजे की आपल्याला मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी या किडींसाठी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. कारण आता जर बघितलं तुम्ही तर सर्वात जास्त जो अटॅक आहे आता सध्या तो म्हणजे की फुलकिड्यांचा आणि पांढऱ्या माशीचा सध्या इथून चालू होणार आहे. कारण ऑगस्टपासून जो अटॅक चालू होतो तो मावा तुडतुडेचा कमी असतो, पण फुलकिडे, थ्रिप्स आणि पांढरी माशी ह्या किडींचा जास्त असतो. तर आता बघा, हे जे पान आहे हे पान पूर्ण आपल्याला मागून हे सोनेरी दिसते, तर याच्यावरती असं खरचटल्यासारखं दिसते. तर याच्यावरती थ्रिप्स आलेले आहेत. थ्रिप्स खूप बारीक असतात, ते त्यांना फक्त एकच दात असतो, त्याच्यामुळे हे जे रस शोषण करतात ते हे खालच्या साईडनं रस शोषण करतात आणि आपल्याला जे पान दिसते पूर्ण असं वाटीसारखं झालेलं दिसते जर थ्रिप्स तुमच्या पिकामध्ये असले तर. आता थ्रिप्ससाठी आपल्याला काय फवारणी करायची आहे, तर त्या थ्रिप्ससाठी आपल्याला इमिडाक्लोप्रिड आणि फिप्रोनिल कॉम्बिनेशन असणारं मार्केटमध्ये एक औषध उपलब्ध मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर फिप्रोकाइन मिडा आपल्याला 100 ग्रॅम प्रति एकर या प्रमाणामध्ये त्याची फवारणी करायची आहे. फिप्रोकाइन मिडा, फिप्रोनिल आणि इमिडा कॉम्बिनेशन असणारं फिप्रोकाइन मिडा आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर सोबतच आता पांढरी माशी, मावा, तुडतुडे, आता याच्यामध्ये जे कंट्रोल होणाऱ्या ज्या किडी आहेत, फिप्रोकाइन मिडा म्हणजे एक तर थ्रिप्स कंट्रोल होतील, मावा, तुडतुडे, पांढरी माशी जर असेल थोड्याफार प्रमाणात तर ते पण आपल्या इथं कंट्रोल होईल. तर आपल्याला ह्या थ्रिप्ससाठी आणि मावा तुडतुडेसाठी फिप्रोकाइन मिडा आपल्याला घ्यायचा आहे. तर दुसरं आता एक समस्या आहे आपली की पातीगड. आता पातीगडमध्ये जे मेन कारण आहे, तर जसं आता मध्यंतरी पाऊस नव्हता काही भागांमध्ये, पाऊस अचानक आला तर त्यामुळे पण काय एक ताण बसून पातीगड होत आहे. तर ती नैसर्गिक पातीगड एक दुसरी, त्यामुळे नैसर्गिक पातीगडमध्ये पूर्ण पात्या आपल्याला पूर्ण सगळा खाली पडलेला दिसतो, पातीगड होते. आणि एक बुरशीमुळे होणारे पातीगड. आता जर आपण बघितलं, हे जे फूल आहे, आता हे फूल जेव्हा होतं तेव्हा याच्यामध्ये आता पाऊस आला तर पावसाचं पाणी थांबलं तर हे चिपकत आहे पूर्ण, म्हणजे निघत नाही आहे. जर आपण दुसरं बघितलं तर हे जे आता हे फूल आहे इथं, आता हे फूल जर बघितलं तर हे असंच पूर्ण निघायला पाहिजे, म्हणजे नैसर्गिकरित्या निघायला पाहिजे. पण काय होत आहे की ह्या इथं एक प्रकारची पाणी थांबून बुरशी तयार होत आहे. बुरशी तयार झाल्यामुळे हे फूल सटकत नाही. तर हे काय करते फूल, मग हे फूल पूर्ण ह्या बोंडाला घेऊन पूर्ण खाली गळते. त्याच्याकरता आपल्याला चांगल्या क्वालिटीचं बुरशीनाशक याच्यामध्ये वापरायचं आहे. तर कोणतं बुरशीनाशक वापरायचं आहे, तर आपण आपल्याला अझोडोजो, अझोडोजो म्हणजे अजॅक्टोस्ट्रोबिन आणि डायफेनकोनाझोल कॉम्बिनेशन असणारं मॅनकाइंड ॲग्रीटेकचं अझोडोजो हे मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तुम्हाला जर मॅनकाइंडचं उपलब्ध झालं तर ते तुम्ही वापरा, खूप चांगले रिझल्ट आहेत. नाहीतर दुसऱ्या कंपनीचं अजॅक्टोस्ट्रोबिन आणि डायफेनकोनाझोल कॉम्बिनेशन असणारं औषध तुम्ही वापरू शकता.
हे झालं पातीगळचं एक कारण, बुरशीमुळे होणारं पातीगळ आपण थांबवू शकतो. दुसरं म्हणजे कधी कधी काय होते की पात्या ज्या आहे पिवळ्या पडून खाली गळतात. तर ह्या पिवळ्या झालेल्या पात्या याचं कारण असते की बोरांची कमतरता. बऱ्याचशा वेळेस आपण जे NPK देतो तर NPK सोबत कोणतंही मॅक्रोन्यूट्रिएंट आपण देत नाही, त्यामुळे आपल्याला पातीगळ झालेली दिसते. बोरांचा तुम्ही वापर करा. बोरान आपल्याला चिलेटेड बोरान आपल्याला घ्यायचं आहे, जे की मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचं उपलब्ध आहे. चांगल्या स्टँडर्ड कंपनीचं औषध हे घ्या आणि त्याचा 20 ग्रॅम, 15 ते 20 ग्रॅम 15 लिटर पाण्यासाठी त्याचा वापर करा. तर ह्या फवारणीमध्ये आपण तुम्हाला जे जे सांगितलं, एक तर म्हणजे की मावा, तुडतुडे, फुलकिडे आणि पांढरी माशीसाठी आपल्याला घ्यायचं आहे फिप्रोकाईन मिडा, त्याचा डोस आपल्याला घ्यायचा आहे 100 ग्रॅम प्रति एकर. बुरशीजन्य जे पातीगड आहे त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे अझोडोझो, अजॅक्टोस्ट्रोबिन आणि डायपेनक्विनाझोल, याचा डोस आपल्याला घ्यायचा आहे 200 मिली प्रति एकर, ते आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर बोरान आपल्याला घ्यायचं आहे या फवारणीमध्ये. बोरानमध्ये आपल्याला घ्यायचं 15 ते 20 ग्रॅम आपल्याला प्रतिपंपाचा डोस सांगितला आहे, 150 ते 200 ग्रॅम प्रति एकर तो होईल. त्यानंतर बोंडअळीसाठी जे म्हटलं आपण बोंडअळीचे अंडी आणि जे छोटी अवस्था आहे सुरुवातीची, त्यासाठी आपल्याला प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन कॉम्बिनेशन असणारं प्रोडक्ट आपल्याला तिथं वापरायचं आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच आणखी एक तुम्ही हे जे सापडे आहेत हे सापडे तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये तुमच्या शेतामध्ये बोंडअळीचे पतंग आहे किंवा नाही हे पण तुमच्या लक्षात येईल. चालेल, धन्यवाद. शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण 4 ते 5 मुद्द्यांवरती बोलणार आहोत. एक तर म्हणजे कपाशी पिकाचं पूर्ण माहिती, त्यामध्ये आपल्याला आता सध्या जी पोळ्याची अमावस्या आहे या पोळ्याच्या अमावस्येलाच आपल्याला फवारणी का करायची आहे त्याबद्दल आपण बघू. त्यानंतर आपल्याला ह्या अमावस्येनंतर येणारी फवारणी कोणती करायची, यामध्ये ज्या किडी आहेत एकतर म्हणजे मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी आणि विशेष म्हणजे बोंडअळी. कारण आताची जी आपली अवस्था आहे पिकाची त्या अवस्थेनुसार आपण ते बघू. त्यानंतर पातेगळ, ते जो पाऊस आहे त्यामुळे होणारे पातेगळ याबद्दल माहिती बघणार आहेत आणि ज्या रसशोषक किडी आहेत त्यांना कसं कंट्रोल करायचं याच्याबद्दल आपण माहिती बघणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम ज्या आता अमावस्या आहे, अमावस्येच्या नंतर आपल्याला फवारणी करायची आहे 2, 3, 4 दिवसामध्ये. ह्यामध्ये बरेचसे लोकांचं म्हणणं असते की बाबा अमावस्येलाच का बरं फवारणी करायची, का बरं? तर बाकी ज्या रसशोषक किडी आहे ह्या रसशोषक किडी तर सुरूच राहतात, जसं मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी. परंतु आपल्याला मेन म्हणजे की आता जे बीटी कपाशी म्हणतो आपण, तर बीटी कपाशीचं जे बियाणं आहे
जे बोंडअळीसाठी बीटी आहे म्हणजे बॅसिलस थुरिंजिएन्सिस आहे, हा जो जीन ज्यामध्ये टाकलेला आहे हा काय करतो की जे बोंडअळी आहे, बोंडअळी म्हणजे पेक्टिनोफोरा गॉसिपिएला, हे बोंडअळीची जे प्रजाती आहे ती म्हणजे आपण त्याला पिंक बोलवरम म्हणतो, गुलाबी बोंडअळी असं म्हणत असतो. तर ही जी बोंडअळी आहे हे बोंडामध्ये राहते. तर ही जे बीटी जीन आहे हा जास्तीत जास्त आपल्या ज्या पिकं आहे त्याला 60 दिवसापर्यंत कंट्रोल करतो. मग 60 दिवसानंतर आपल्या याच्यामध्ये बोंडअळी येऊ शकते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे की जे आता पोळ्याची अमावस्या आहे याच्यामध्ये सर्वात जास्त जर समजा म्हटलं तर हे जे पतंग आहे बोंडअळीचे, हे बोंडअळीचे पतंग जास्तीत जास्त सक्रिय असतात. नाही आहे तर जे काळोखी रात्र आहे त्या काळोखी रात्रीमध्ये ते निशाचर आहेत आणि त्यामुळे त्या काळोखी रात्रीमध्ये ते अंडे देण्याचं त्यांचं प्रमाण जास्त असते. तर आपल्याला जेव्हा अमावस्या होईल, अमावस्येनंतर आपल्याला 3 ते 4 दिवसामध्ये एक तर बारीक अळ्या दिसतात नाही तर अंडे दिसतात. तर आपल्याला त्या जे लाईफ सायकल आहे बोंडअळीचं त्याला आपल्याला कंट्रोल करण्यासाठी आपल्याला फवारणी काय करायची त्याबद्दल आपण माहिती बघू. तर आपल्या अमावस्येनंतर आपल्याला जे पण औषध आपण घेणार आहे
त्यामध्ये आपल्याला इमामॅक्टिन आणि प्रोफेनफॉस कॉम्बिनेशन असणारं प्रोडक्ट घ्यायचं आहे, जे की मॅनकाइंड ॲग्रीटेक कंपनीचं इमॅनिट प्रोफॉस नावाने येते. ते आपल्याला 300 ग्राम प्रति एकर म्हणजे की 30 ग्रॅम आपल्याला प्रतिपंपाला हे वापरायचे आहे, ज्यामध्ये अळीची पिल्लावस्था आणि अंडी दोन्ही पण हे कंट्रोल करते.
तर बोंडअळीचे लक्षणं जर म्हटले आपण तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की रोजेट फूल. जे जर आपण आता हे फूल बघितलं कपाशीचं, हे फूल पूर्ण ओपन झालेलं आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर कोणत्याही प्रकारची अळी दिसत नाही. पण जर हेच फूल जर आपल्याला पूर्ण असं तोंड याचं बंद झालेलं दिसलं तर याला म्हणतात रोजेट फूल. तर हे फुलामध्ये आतमध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला गुलाबी बोंडअळी आपल्याला त्याच्यामध्ये दिसते. हे झालं फुलावरचे लक्षणं. आता बोंडांवरती जर म्हटलं तर बोंड जेव्हा लागतात तर अळी छिद्र करते बोंडामध्ये आणि आतमध्ये शिरते आणि पूर्ण छिद्र बंद करते. तुम्ही जर बाहेरून बघितलं तर बाहेरून आपल्याला पूर्ण बोंड हे चांगलं दिसतं. जी बोंडअळी असते तर बोंडअळी पूर्ण हे जे बोंड आपल्याला चांगलं दिसते. कधी कधी पात्यांवरती पण आपल्याला खाल्लेलं दिसते आणि आतमध्ये इथं छिद्र करून आतमध्ये जाते आणि ते पूर्ण हे छिद्र बंद करून टाकते. तर हे दोन लक्षणं मेन आहेत. एक म्हणजे फुलांवरती रोजेट फुल, दुसरं म्हणजे बोंडाच्या आतमध्ये. तर आता बोंडाच्या आतमध्ये आपल्याला काही दिसत नाही, परंतु जेव्हा आपण कापूस वेचणी करतो कापूस खराब निघतो, सरकीची जे क्वालिटी आहे ते खराब निघते, त्यामुळे आपल्या उत्पन्नामध्ये हा खूप मोठा लॉस होतो. तर याच्यावरती सांगितलं की
प्रोफेनफॉस आणि इमामेक्टिन कॉम्बिनेशन असणारं इमॅनिट प्रोफॉस आपल्याला वापरायचं आहे.
आता हे झालं बोंडअळीच्याबद्दल. आता दुसरं म्हणजे की आपल्याला मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी या किडींसाठी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. कारण आता जर बघितलं तुम्ही तर सर्वात जास्त जो अटॅक आहे आता सध्या तो म्हणजे की फुलकिड्यांचा आणि पांढऱ्या माशीचा सध्या इथून चालू होणार आहे. कारण ऑगस्टपासून जो अटॅक चालू होतो तो मावा तुडतुड्याचा कमी असतो, पण फुलकिडे, थ्रिप्स आणि पांढरी माशी ह्या किडींचा जास्त असतो. तर आता बघा, हे जे पान आहे हे पान पूर्ण आपल्याला मागून हे सोनेरी दिसते, तर याच्यावरती असं खरचटल्यासारखं दिसते. तर याच्यावरती थ्रिप्स आलेले आहेत. थ्रिप्स खूप बारीक असतात, ते त्यांना फक्त एकच दात असतो, त्याच्यामुळे हे जे रस शोषण करतात ते खालच्या साईडनं रस शोषण करतात आणि आपल्याला जे पान दिसते पूर्ण असं वाटीसारखं झालेलं दिसते जर थ्रिप्स तुमच्या पिकामध्ये असले तर. आता थ्रिप्ससाठी आपल्याला काय फवारणी करायची आहे, तर त्या थ्रिप्ससाठी आपल्याला इमिडाक्लोप्रिड आणि फिप्रोनिल कॉम्बिनेशन असणारं मार्केटमध्ये एक औषध उपलब्ध.